ठाणे महानगरपालिकेचे बादशाह समजतात.
वर्षा चला चला चला.
ते बादशाह, एक मिनिट थांब ना.
नाही नाही, आता भाषण नका करू जितेंद्रजी, बस बस, शॉर्ट शॉर्ट शॉर्ट, जास्त नाही.
जे बा नाही नाही अहो अहो अध्यक्ष महोदय, माझ्या इथले रस्ते खरवडले जात आहेत.
हे आभार मानायची ही पद्धत नाहीये. कधी घेतो आता मी.
सगळे रस्ते सगळे रस्ते वाट लावली जाते.
थोडक्यात बोला हो.
मग
अध्यक्ष,
चला चला, वर्षाजी बोलायचंय.
थोडक्यातच बोलतो ना, माझ्या माझ्या इथले रस्ते
त्यांची व्यथा जे सांगतात म्हणून मी थांबले होते.
व्यथा नाही, पूर्ण भाषण करायचं नसतं सभागृहात.
परंतु पण अध्यक्ष महोदय,
काय काय कमाल झाली तुमची.
पैसा वाया जातोय, महानगरपालिकेचा पैसा वाया जातोय.
ही ठाण्याला ठाण्या.
सन्माननीय सदस्य सुनील प्रभूंचं मी मनापासून अभिनंदन करतो की ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये झाडं कोसळून जी लोक मृत्युमुखी पडली त्यांना ठाणे महापालिकेमध्ये कायमस्वरूपी नोकरी देण्यासंदर्भात त्यांनी हा विषय मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला. सन्माननीय ठाणे शहरातील आमचे सहकारी आमदार संजय केळकर साहेबांनी पण हा मुद्दा उपस्थित केला. ही वस्तुस्थिती आहे की आजपर्यंत ह्या झाडं कोसळून मृत्यू जरी झाले असेल तरी अद्यापर्यंत ह्या लोकांना महापालिकेमध्ये कायमस्वरूपी नोकरी मिळाली नाही. मी स्पेसिफिकली एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित करू इच्छितो की कायमस्वरूपी नोकरी देण्यासंदर्भात आजच्या ह्या लक्षवेधीच्या माध्यमातून राज्य शासन निर्णय घेईल का? दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सन्माननीय आमचे सहकारी मित्र आमदार जितेंद्र आव्हाड यांनी गेल्या अनेक वर्षापासून महापालिका क्षेत्रामध्ये होतो होत असलेले कॉन्क्रीट रस्ते आणि त्या संदर्भात चर्चा केली, परंतु मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की ते आणि मी पंधरा पंधरा वर्ष या ठिकाणी आता आमदार म्हणून काम करतो, परंतु मला माझ्या मतदारसंघातील विकास कामांसाठी आणि कॉन्क्रीटच्या रस्त्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होण्याची मला वाट बघावी लागली. परंतु आतापर्यंत जर चौदा वर्षाचा जर आलेख बघितला तर सगळ्यात जास्त कॉन्क्रीट रस्ते आणि निधी हा महापालिकेच्या माध्यमातून त्यांच्याच मतदारसंघात केलं गेलेला आहे. आणि आम्ही बोंबाबोंब करत असताना शिवसेनेची सत्ता महापालिकेत असताना मात्र त्यांच्या अधिकाऱ्यांबरोबर चांगले असलेले संबंध आणि त्यामुळे जास्तीत जास्त निधी त्या मतदारसंघात नेण्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्यांचं अभिनंदन करतो. अहो अभिनंदन तर करायला त्यांना आव्हाड साहेब, अहो तुमचं अभिनंदन या सभागृहात कोणी करणार नाही, मी मी करतो, माझ्यानंतर बोला.
अहो अभिनंदन केलंय आव्हाड साहेब, अभिनंदन केलंय, अभिनंदन केलंय, तुमच्या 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 कामाची प्रशंसा केली.
परंतु जास्तीत जास्त निधी हा कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघात, आणि त्यांनी सांगावं की असा निधी त्यांनी महापालिकेच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघात केला नाही.
चला,
ते मंत्री असण्यापूर्वी सुद्धा एवढा जास्तीत जास्त निधी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना दिलेला आहे.
अभिनंदन केले तुमचं चांगलं काम केल्याबद्दल.
ही वस्तुस्थिती आहे की ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये सन्माननीय सदस्य सुनील प्रभू यांनी सांगितल्यानुसार मुंबईच्या हवामानापेक्षा अतिशय चांगलं गारेगार वातावरण या ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहे. त्यामुळे मुंबईचे लोक ठाण्यामध्ये राहायला येत आहेत, कारण अतिशय चांगल्या प्रकारची हिरवळ ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहे. काही मोठे काही प्रमाणात विकास कामांसाठी झाडं तोडावी लागतात ही जरी वस्तुस्थिती असेल तरी जर आमचं वृक्ष प्राधिकरण विभाग जर बघितला तर अतिशय दारुण अवस्था त्याची आहे, हे आम्हालाही मान्य करावं लागेल. तरी सुद्धा आमच्या काही अधिकाऱ्यांनी त्याकडे लक्ष देऊन अतिशय चांगलं वातावरण ठाणे शहरामध्ये जास्तीत जास्त प्राणवायू कसा मिळेल यासाठी प्रयत्न करतात. म्हणून आम्ही ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये आमदार आहोत याचा आम्हाला अभिमान आहे.
अरे अभिनंदन केलंय.
ही वस्तुस्थिती आहे की ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली होती आणि ट्रॅफिकची कोंडी जी निर्माण झाली होती त्यासाठी महापालिकेनं काही पुढाकार घेतला आणि महापालिकेच्या माध्यमातून काही कन्सल्टंट अपॉइंट करून त्यांच्या माध्यमातून ती वाहतूक सुविधा जी आहे ते देण्याचं मान्य केलं आणि त्या माध्यमातून काम चालू आहे.
एवढं एवढं
परंतु सत्तर टक्के ती यशस्वी सुद्धा झालेली आहे हे पण मान्य करावं लागेल. हा तीस टक्के अयशस्वी झाली, आयुक्तांनी सांगितलंय की त्या ठिकाणी सुद्धा आम्ही योग्य उपाययोजना करू आणि नागरिकांना त्रास कसा होणार नाही याची काळजी घेऊ. माझा स्पेसिफिक माननीय मंत्री महोदयांना हाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित करायचा आहे की जी ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये झाडं उन्मळून कोसळून जी जीवितहानी झालेली आणि त्यांना महापालिकेच्या माध्यमातून आपण नोकरी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे, त्या सर्वांना कायमस्वरूपी नोकरी देणार आहात की नाही?
अध्यक्ष महोदय, पवार म्हणून ज्या महिला भगिनी होत्या आणि त्यांच्या बाबतीमध्ये हा प्रकार घडला होता, त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना आपण नोकरी दिलेली होती, परंतु शासनानं तो प्रस्ताव नाकारलेला होता. मी पुन्हा एकदा सन्माननीय प्रताप सरनाईक साहेबांना आश्वस्त करू इच्छितो की येत्या पंधरा दिवसामध्ये पुन्हा एकदा हा प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाईल आणि त्याचा सकारात्मक विचार शासन नक्की करेल. दुसरा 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 एक महत्त्वाचा मुद्दा, झाडांच्या बाबतीमधला प्रश्न तर नक्कीच आहे, पण खरा कळीचा जो मुद्दा आहे मला असं जो वाटतो तो म्हणजे कॉन्क्रिटीकरणचा आहे. मुंबईमधलं कॉन्क्रिटीकरण आणि ठाण्यामधलं कॉन्क्रिटीकरण हे कधीही होणार नव्हतं असं काही लोकांचं मत होतं, पण त्या कामाला सुरुवात झाली म्हणून अनेक लोकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. परंतु हे देखील मला सांगितलं पाहिजे की ठाण्याच्या स्मार्ट सिटीच्या कार्यक्रमामध्ये फक्त फुटपाथ नाही आहेत, त्याच्यामध्ये शौचालय देखील आहेत, रस्ते देखील आहेत. आणि मी पुन्हा एकदा सगळ्या ठाणेकरांना आश्वस्त करतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये वाहतुकीची कोंडी राहणार नाही याची दक्षता शासन नक्की घेईल.
प्रताप सरनाईक यांचा आभारी आहे की त्यांनी माझ्या मतदारसंघामध्ये झालेल्या विकास कामांचं कौतुक केलं. आणि शिवसेनेची महानगरपालिकेत सत्ता असताना एक काळ असा होता साहेब, दोन हजार नऊच्या आधी कळवा मुंब्र्यामध्ये चालायला रस्ते नव्हते, चालायला. मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की आज माझ्या मतदारसंघात एकही रस्ता नाही की जो कॉन्क्रीटचा नाही. हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. पण आता पण आता दुर्दैवाने तुमचे जे स्वतःला ते काय ते ठाणे महानगरपालिकेचे ठाणे महानगरपालिकेचे बादशाह समजतात, ते बादशाह, एक मिनिट थांब ना, जे बा नाही नाही अहो अहो अध्यक्ष महोदय, माझ्या इथले रस्ते खरवडले जात आहेत,
चला वर्षा गायकवाडजी, वर्षा गायकवाड, चला चला. नाही नाही आता भाषण नका करू जितेंद्रजी, बस बस, शॉर्ट शॉर्ट शॉर्ट, जास्त नाही. हे आभार मानायची ही पद्धत नाहीये.
आभार मानची ही पद्धत नाहीये.
अध्यक्ष महोदय, माझ्या इथले रस्ते खरवडले जात आहेत.
तो वर्ष वर्षाजी वर्षाजी चला, बोलायचं का?
निधी अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझ्या इथले रस्ते खरवडले जात आहेत.
चला, लक्ष पुढचे लक्षवेधी घेतो आता मी.
सगळे रस्ते सगळे रस्ते वाट लावली जाते.
थोडक्यात बोला हो.
मग
अध्यक्ष,
चलो चला, वर्षाजी बोलायचंय,
थोडक्यातच बोलतो ना, माझ्या माझ्या इथले रस्ते माझ्या इथले रस्ते निधी देऊन खरवडले जात आहेत, खरवडले.
चला. प्रत्येक गोष्टीत प्रत्येक गोष्टीमध्ये पूर्ण भाषण करण्याची आवश्यकता नाही.
अहो पण माझ्या इथले रस्ते खरवडले जात आहेत, निधी वाया जातोय.
चला, वर्षा गायकवाड बोलायचंय का तुम्हाला? बोलायचंय? हा,
सन्माननीय अध्यक्ष महोदय,
संपला संपला.
अध्यक्ष महोदय, निधी वाया जातोय,
त्याच्यानंतर तुम्ही तुम्ही
आपल्या
रस्ते खरवडले जात आहेत.
तो बोलायचंय का?
सन्मान्य सध्या सन्माननीय अध्यक्ष महोदय, जी त्यांची व्यथा आहे जे सांगतात म्हणून मी थांबले होते, परंतु
व्यथा नाही, पूर्ण भाषण करायचं नसतं सभागृहात.
काय
पण अध्यक्ष महोदय
काय काय कामाला झाले तुमचे?
महानगरपालिकेचा पैसा वाया जातोय, महानगरपालिकेचा पैसा वाया जातोय.
ही ठाण्याला ठाण्या
अहो महानगरपालिकेचा पैसा वाया जातोय.
चला वर्षाजी, तुम्हाला बोलायचं नाही.
नाही मला बोलायचंय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, जर आपण जर बघितलं असेल तर हे वृक्ष प्राधिकरणाबद्दल आपण चर्चा करतोय. माझी सन्मान्य मंत्री महोदयांना पहिली विनंती आहे की एकदा त्याची चौकशी व्हावी, कारण हा प्रश्न फक्त ठाण्याचा नाही, हा प्रश्न मुंबईचा पण आहे. कारण आपण जर बघितलं त्यांचं पूर्ण धोरण जे असतं ते पूर्णपणे बिल्डर धाजीन असतं. त्या ठिकाणी आम्ही बघितलं की मेन मेन रस्त्याची झाडं, हा हा प्रत्येक झाडाला ते एक औषध पाजलं जातं, एक इंजेक्शन मारलं जातं आणि हळूहळू हळूहळू हळू ते झाड सुकत जातं आणि ते हळूहळू झाड सुकत गेलं की सांगलं सांगितलं जातं की ते झाड मेलेलं आहे आणि मग त्याच्याप्रमाणे ते काढलं जातं.
झाडाचा पैसा, प्रत्येक झाडाचा एक पैसा ठरवला जातो.
बरं, आपल्याकडे त्याची कुठली मोजमापण्याची यंत्रणा आहे का? आता आम्ही प्रश्न विचारला सन्माननीय सुनील प्रभू साहेबांनी, तुम्ही त्याचं उत्तर देताना सांगितलं त्यातली किती झाडं जगली, ते तुम्ही सांगितलं की आम्ही पटलावर ठेवतो. हा हा ऑडिट झालंय का त्याचं? त्याचं ऑडिट झालंय का? सन्माननीय अध्यक्ष महोदय, मुंबई शहर असं झालेलं आहे की जगामध्ये दुसऱ्या नंबरचं प्रदूषण शहर झालेलं आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कुठेही ग्रीन बेल्ट नाही आहेत आणि म्हणून सन्माननीय अध्यक्ष महोदय, मला आपल्याला सगळ्यात पहिले सांगायचंय, कारण ही सगळ्यांची व्यथा आहे साहेब. मंत्री महोदय, आपण समजून घेतलं पाहिजे आम्ही जे बोलतोय ना सगळे, कारण फक्त शहरांना कलर लावणं, त्यांना त्या आता बोलू नये कुठल्या लाईटी लावताय, तुम्हालाही माहितीये कुठून आणल्यात लाईटी, त्या त्या लाईटी लावणं आणि रस्त्यामध्ये फक्त थोडा थोडा जे चौक आहे तिथं काहीतरी करणं हे सुशोभीकरण नाहीये. लोकांना सुविधा देणं, लोकांना त्या ठिकाणी श्वास घ्यायला, त्या ठिकाणी ऑक्सिजन देणं ही सुद्धा सुविधा आहे. जर तुम्ही दिवसेंदिवस झाडं कापत राहिला, त्यामुळे माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे की याचं ऑडिट केलेलं आहे का?
वर्षाताई प्रश्न घ्या.
ऑडिट केलं नसेल तर ऑडिट केलं, आम्हाला त्याची श्वेतपत्रिका काढून द्या. आम्हाला माहित पडलं पाहिजे की किती झाडं लावली गेली आणि किती झाडांची कट्टल झाली, हा आणि किती जगली.
वृक्ष प्राधिकरणामध्ये नक्की काय चाललंय याचा नक्की तपास घेतला जाईल. परंतु आव्हाड साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला की रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे, हे आव्हाड साहेबांचं देखील म्हणणं आहे आणि त्याच्यावर त्यांच्याकडे चांगलं काम झालंय म्हणून प्रताप सरनाईक साहेबांनी कौतुक केलं. मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे हा जो मुद्दा आहे, म्हणूनच प्रभूसाहेब मुंबईमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर फार मोठ्या पद्धतीनं कॉन्क्रिटीकरण करायला सुरुवात केली. तर ऐका ऐका ना ऐका ना ऐका ना मी मी तुम्ही बोलताना मी तुम्ही बोलताना मी तुम्ही बोलताना एकही शब्द बोललो नाही.
परंतु सुरू जरी झाली नसतील तरी सुरू करण्याची मानसिकता आमची आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ठाण्याच्या मुंब्रामध्ये कॉन्क्रिटीकरण झालं, आव्हाड साहेब त्याच्याबद्दल शंभर टक्के तुम्हाला क्रेडिटच आहे, नो डाऊट, परंतु तसंच कॉन्क्रिटीकरण पूर्ण मुंबईमध्ये व्हावं, मुंबईमधले सगळे डांबरीकरणाचे जे विषय आहेत ते संपावेत. मुंबई ऐका, मुंबईमधले डांबरीकरणाचे कायमस्वरूपी विषय संपावेत म्हणून प्रभू साहेब आपण देखील एकनाथ शिंदे साहेबांचं कौतुक केलं पाहिजे आणि ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मंत्री महोदय.